उपोषणामुळे माझे शरीर मला आता थोडीही साथ देत नाही. फक्त माझ्या मायबाप समाजाची ताकद वाढावी, मराठ्यांची उंची वाढावी, त्यांची शान वाढावी, त्यांची शक्ती आणि बळ वाढले पाहिजे यासाठी धीर धरून सर्व काही सुरू आहे, असे जरांगे पाटील म्हणाले. राज्यात सध्या विधानसभा निवडणुकींचा रणसंग्राम सुरू झाला आहे. सध्या प्रचाराची रणधुमाळी अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यात ठिकठिकाणी अनेक राजकीय सभाही पार पडत आहेत. त्यातच आता मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी एक भावनिक आव्हान केलं आहे. माझं शरीर मला साथ देत नाही, मी कधी जाईल माहीत नाही, मी तुमच्यात किती दिवसात राहील हेही मला माहीत नाही, असं वक्तव्य जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी लासलगावमधील मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी मी थोड्या दिवसाचा पाहुणा आहे, माझं शरीर मला साथ देत नाही, माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, आरक्षण घेतल्याशिवाय गप्प बसायचं नाही. मी कधी जाईल माहीत नाही, मी तुमच्यात किती दिवस राहील माहीत नाही. मला दर आठ पंधरा दिवसाला सलाईन लावली जात आहे. मला खूप वेदना होत आहेत. माझ्या शरीराची नुसती आग होत आहेत. माझ्या शरीरातली हाडंही आता दुखायला लागली आहेत. उपोषणामुळे माझे शरीर मला आता थोडीही साथ देत नाही. मी फक्त माझ्या मायबाप समाजाची ताकद वाढावी, मराठ्यांची उंची वाढावी, त्यांची शान वाढावी, त्यांची शक्ती आणि बळ वाढले पाहिजे यासाठी धीर धरून सर्व काही सुरू आहे. माझी तुमच्याकडून काहीही अपेक्षा नाही. माझी सर्वात मोठी संपत्ती तुम्ही आहात. माझा देव तुम्ही, माझा बाप तुम्ही आहात, असे मनोज जरांगे यांनी आपल्या समाजाच्या माणसांना बोलून दाखवलं. ज्याला पाडायचं त्याला पाडा, ज्याला निवडून आणायचं त्याला आणा, असं आव्हान मी लोकसभेला केलं होतं. आता विधानसभेलाही मी तेच तुम्हाला सांगत आहे. तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा, ज्याला निवडून आणायचं त्याला आणा. मी तुम्हाला बंधनमुक्त केलं आहे. मतदान तुमचं आहे, मालक पण तुम्हीच आहात. मी तुमचा मालक नाही, मी फक्त तुमचा मुलगा म्हणून इमानदारीने काम करत आहे, असे जरांगे पाटील म्हणाले. सर्वांनी सामूहिक आंदोलन करायचं. आता गावागावात उपोषण करायचं नाही. आता सर्वांनी एकत्र येऊन एका ठिकाणी उपोषण करायचं. मराठा एकदम विचित्र आहेत. शांत आहेत तोपर्यंत शांत आहेत. सरकार कोणाचंही येऊ द्या, त्यांचं डोकं बंद पडलं पाहिजे. आपण सर्वांनी सामूहिक आंदोलन करायचं, असे आवाहनही पाटील यांनी केलेलं आहे. मला प्रचंड वेदना होतात. मला सलाईन लावली जातात. मी थोड्या दिवसांचा पाहुणा आहे. माझं शरीर मला साथ देत नाही. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. माझ्या समाजाचा लढा अर्धवट राहील की काय याची मला काळजी वाटते. आरक्षण घेतल्याशिवाय गप्प बसायचं नाही. मी कधी जाईल मला माहीत नाही. मी तुमच्यात किती दिवस राहील माहीत नाही, असंही जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. हे सर्वात मोठं वक्तव्य ऐन विधानसभेच्या निवडणुकीवर जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. लासलगावमधील संभाषणामध्ये ते जरा भावुकही झालेले होते. त्या सभेदरम्यान ते काय म्हणाले आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेलं आहे. यावर तुमचं मत काय नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या मराठी माणसाला नक्की सपोर्ट करा. त्यासाठी तुम्हाला फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे. तर भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.